कोजागिरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर खास खोकला, दमा, बालदामा आणि इतर श्वसनसंबंधित आजारांकरिता शिबिराचे आयोजन. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण भोपळे, शांतई आयुर्वेद पंचकर्म चिकित्सालय नांदुरा या ठिकाणी आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा कोजागिरी पौर्णिमा आणि दमा या संदर्भात आहे. खरं तर आयुर्वेद शास्त्रानुसार नक्षत्रांचा आपल्या शरीरावर पूर्णतः परिणाम होत असतो. कोजागिरीच्या दिवशी शीतल चांदणे, जो चंद्राचा प्रकाश आहे ते आणि आटीव दूध याचं याच्यामध्ये निर्माण केलेलं जे प्रकृतीने संमिश्रण आहे त्याचा आपल्या आरोग्यासाठी आणि फुफ्फुसांच्या प्रतिकार क्षमतेसाठी अत्यंत चांगला फायदा होतो. त्याकरताच हे शिबिर आयोजित केलेले आहे. तर आपण याचा अवश्य लाभ घ्यावा. ज्या ज्या लोकांना त्रास आहे, उदाहरणार्थ वारंवार सर्दी होणे, शिंका होणे किंवा धूर धूळ याची ॲलर्जी असणे, अगरबत्ती किंवा आपण साफसफाई करताना जो त्रास होतो, यामुळे आपल्या शरीराची इम्युनिटी कमी होऊन दमा हा पाठीमागे लागतो किंवा तत्संबंधित लक्षणं पाठीमागे लागतात. त्याकरता आपण कोजागिरी पौर्णिमेचं शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये हे आपण कोजागिरीचे औषध नाममात्र दरात तसेच सात दिवसांचा गुणकारी काढा मोफत देत आहोत.